हॅलो नमस्ते. आपण याच्या आधी हा व्हिडिओची कटिंग टाकलेली आहे, पेपर कटिंग आणि ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे. तर आपला हा टीचिंगचा व्हिडिओ आहे. बघा, मी हे जोडून घेतलेला आहे, पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे, पानगडा आहे आणि सिल्वर लेस लावलेली आहे आणि हे साईड पीस आणि योगपट्टी हे अस्तर आणि कपडा जोडून घेतलेला आहे. आणि हे बाहीला जोड लावायचा होता, तो जोड लावून बाह्या तयार करून घेतलेले आहे. आणि आपली ही जी कटोरी आहे, ही कटोरीला आपण टक्स मारून घेतलेला आहे. बघा, 1.5 इंच आपली रुंदी आणि 2.5 इंच उंची, अशा प्रकारे हा टक्स टाकलेला आहे. आधी आपण साईड पीस आणि कटोरी जोडून घेऊ. हे बघा, दोघी समोरासमोर ठेवायचे, नाहीतर एकाच बाजूच्या होऊन जाता, म्हणून समोरासमोर ठेवायचे. हे बघा, साईड पीसवर ठेवून आपण कटोरी व्यवस्थित हळूवार लावायची, म्हणजे साईड पीसही ताणायचं नाही आणि कटोरीही नाही, व्यवस्थित दोघी जोडायचं. जर आपण एक भाग कोणताही ताणला तर ते लांब होतं. हे बघा, अशा प्रकारे आपण जोडलेले आहे. आणि अशा साईडला थोडंसं पाव इंच उरलं तरी चालतं, ते कट करून घ्यायचं. बघा, आपण डबल शिलाई टाकली आहे. कटोरी आणि साईड पीस आणि योगपट्टी यांना डबल शिलाई टाकायची. आपण एक साईडची कटोरी आणि साईड पीस जोडलेला आहे, तर आपण आता दुसऱ्या साईडचंही जोडून घेऊ. सेम तसेच जोडून घेऊ आपण. अर्धा इंच जशी आपली मार्जिंग असेल त्या मार्जिंगनुसार अर्धा ह्या पाव इंच मार्जिंगने जोडून घ्यायचं आणि डबल शिलाई टाकून घ्यायचं. हे बघा, आपले साईड पीस व्यवस्थित आलेलं आहे. अशा प्रकारे हळूवार व्यवस्थित लावल्याने व्यवस्थित बसते. आणि असे जे थोडंफार उरलेलं असतं ते कटिंग करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं. हे बघा, या साईडनेही चेक करून घ्यायचं, जर लहान आणि मोठं असलं तर ते व्यवस्थित सेम करून घ्यायचं. हे बघा, आपली ही योगपट्टी आहे, एक आपण उलट्या साईडने जोडायची आणि एक सीध्या साईडने. जो मधला टक्स आहे त्याचा असं समोसा आकार करून एक साईडला पलटून घ्यायचं. बघा, डबल शिलाई देऊन घ्यायची योगपट्टीलाही. व्यवस्थित जोडलेला आहे आपलं योगपट्टी आणि साईड पीस. तसंच सेम आपण दुसऱ्या साईडलाही योगपट्टी जोडून घेऊ.
बघा दुसऱ्या साईडची बी आपली योगपट्टी लावून तयार झालेली आहे. पुन्हा समोरचं असं चेक करून घ्यायचं. हे आपली काच बटन पट्टी आहे. बटन पट्टी आपली हे 2 इंचाची घ्यायची. ही उलट्या साईडने लागते आणि समोरच्या बाजूला पलटली जाते. हे बघा आपले समोरच्या भागाला उलट्या साईडने लागते आणि समोरच्या बाजूला आपण तिला पलटवायची. ही आपल्याला जेवढी पट्टी हवी असेल त्या पद्धतीने ठेवायची. 1.25 इंच ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची. हे बघा आपली ही बटन पट्टी आहे. पुन्हा आपण ही काचपट्टी ही सीध्या भागावर लावून उलट्या साईडला पलटली जाते. हिला आपण दाब शिलाई देऊन आतमध्ये पलटून घ्यायचे. आणि वरच्या साईडने दाब शिलाई देऊन घ्यायची. आणि पुन्हा याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे नंतर तुरपाई करता येतं. हे बघा आपले हे काच बटन पट्टी लावून तयार झालेलं आहे. पुन्हा चेक करून घ्यायचं, लहान आणि मोठं असलं तर ते सेम करून घ्यायचं. गळा व्यवस्थित आलेला आहे आपला. आपण पायपिंग करून घेऊ. क्रॉसमध्ये पट्टी घ्यायची आणि आपल्या गळ्यानुसार आकार देऊन पट्टी लावून घ्यायची. बघा असे कट देऊन घ्यायचे, याच्याने व्यवस्थित पलटली जाते, या पायपिंग व्यवस्थित येते. बघा शेवटी लॉक करून घ्यायचं आणि आपण व्हीचे आकार टाकणार. आपण हुक लावण्यासाठी आपण ते विण्याचे पण करतो. बघा हे हुक अटकवण्यासाठी आपण व्ही आकाराचे टाकून घेतलेले आहे.
बघा दुसऱ्या साईडनेही आपण पायपिंग लावून घेऊ. जे असं एक्स्ट्राचं असलं ते कटिंग करून घ्यायचं आणि कट द्यायचे. कटने व्यवस्थित पलटली जाते आणि पायपिंगही व्यवस्थित येतं. हे बघा आपली ही पायपिंग लावून तयार झालेली आहे आणि आपली ही काच बटनची पट्टी ही लावून तयार झालेली आहे. आणि जो आपला पाठीमागचा भाग आहे तो आपण तयार केलेला आहे पानगळा. तर आपण आता शोल्डर जोडून घेऊ. शोल्डर हे आपण अर्धा इंचाने जोडून घेऊ आपण दोघी साईडने. जर आपला गळा खोल असला तर शोल्डर आपल्या गळ्याकडे थोडं जास्त दाबायचं. बघा या साईडने बी आपण अर्धा इंच जोडून घेऊ. हे बघा आपण दोघं शोल्डर जोडून घेतलेले आहे. व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं. जर आपल्याला हे बगलेकडे लहान मोठं वाटलं तर असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंग येतं. हे बघा असं छोटे जर बाहेर आलेलं असलं दोरे वगैरे तर असे कट करून घ्यायचं. याच्याने ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येतं. आणि आपली जी बाही आहे, बाहीचा सेंटर आपण शोल्डरचा सेंटरपासून जोडून घेऊ. हे बघा बाहीचा सेंटर आणि शोल्डरचा सेंटर असं जोडलं ना तर बाही व्यवस्थित शोल्डरपासून लावलं ना तर बाही व्यवस्थित येतं, म्हणजे एक साईडला खेचली जात नाही. बघा आपण डबल शिलाई टाकून घेऊ.
हे बघा, आपण आपली ही बाही लावून तयार झालेली आहे. बघा, व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये आपली बाही लागलेली आहे. तशीच आपण दुसऱ्या साईडचीही जोडून घेऊ. बाहीचा सेंटर घ्यायचा आणि शोल्डरचा सेंटर आणि खोल भाग आपल्या समोरच्या भागाकडे यायचा आणि उंच भाग पाठीमागे. बघा, दोघी बाह्या लावून तयार झालेल्या आहे आपल्याला. आणि आता आपण फिटिंग करून घेऊ. बघा, हे फिटिंग कमर आपली आली आपण 8.25 आहे, तिथून 9.5 आहे छाती आणि ह्या दंडघेर 6.5. बघा, आपण हे कवरवाली शिलाई टाकणार. दोघी भाग आपण हे सीधे ठेवायचे, म्हणजे हे कवरवाली जे आपलं साईडचं मार्जिन आहे ते येतं, ज्याला अंडरग्राऊंड शिलाईसुद्धा म्हणतात. आणि जे आपले हे एक्स्ट्राचं हे कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं. सेम आपण या साईडनेही करून घेऊ. आणि मग आता या साईडने आपण फिटिंग टाकून घेऊ, जे आपण नशान लावलेले आहे. हे बघा, आपण फिटिंगची शिलाई टाकून घेतली, त्याच्या साईडला 2-4 शिलाया टाकून घ्यायच्या मार्जिनच्या साईडला. सेम आपण या साईडनेही तसंच टाकून घेतलेलं आहे. तर बघा, आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे, आपली फिटिंग पण तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपलं हे 38 मापाचं ब्लाऊज शिवणकाम होतं. आपला कटिंगचा व्हिडिओ आधी टाकलेला आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा आणि हा पण बघा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा.